ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर पाच मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात रिपब्लिकन पक्षाच्या वतीने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. उल्हासनगर कॅम्प पाच मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे जयंती उत्सव सोहळ्याचं आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष संतोष निवृत्ती उबाळे, समाजसेविका सीमा संतोष उबाळे यांनी केलं होतं. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळा हा गेल्या सहा वर्षांपासून करतायत. यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात जयंती उत्सव सोहळा निमित्ताने अंबरनाथ विधानसभा क्षेत्र आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप, शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, शिवसेना उपशहर प्रमुख संदीप डोंगरे, आदिनाथ कोरटे, बंटीभाई, मनोज शेलार, ठाणे प्रदेश सरचिटणीस श्याम शेवाळे, उद्योगपती मोहन कांबळे, ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव, सिमरन सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजकुमार शर्मा यांच्यासह आदी मान्यवरांना जयंती उत्सव सोहळ्याचं सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला होता. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती फटाक्याची आतिषबाजी करून मोठ्या उत्साहाने जयंती सोहळा संपन्न झाला.
जे ज्यांनी आपल्याला माणसामध्ये बसवलं, या महामानवाची जयंती एवढ्या मोठ्या उत्साहाने उबाळे साजरी करून त्याचंही मी अभिनंदन आणि आभार मानतो. आणि असंच दरवर्षी जोराने आणि जोमाने जयंती साजरी करायची.
असाच तुमचा आशीर्वाद.
काही आम्ही तुमच्यासोबत.
आहोत. खूप खूप छान, खूप बघून आनंद झाला. एवढा आनंदाने सगळे हसत खेळत नाचत आहेत.
जयंती जगभरामध्ये धूमधडाक्यात साजरी होत असताना उल्हासनगर शहरामध्ये सर्वच राजकीय पक्षाच्या माध्यमातून ही जयंती जल्लोषात, जोशात, उत्सवात साजरी होते. मी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या जयंती उत्सव साजरा करत असताना येणाऱ्या नवीन तरुण पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते आणि या सर्वच नागरिकांच्या बाबासाहेब स्मरणी राहावे म्हणून आपण सर्व जयंती उत्सव जोला जोशात जल्लोषात उत्सवात साजरी करत असतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली आणि त्या घटनेच्या आधारावर आपण आजपर्यंत या देशाचं कामकाज चाललेलं आहे आणि या घटनेच्या आधारावर स्थानिक नागरिकांना, सगळ्याच लोक, गोरगरीब जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि तेच इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्व जयंती जल्लो जयंती उत्सव जोशात जल्लोषात साजरी करत असतो. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
आलेल्या माझ्या सर्व वरिष्ठ मान्यवरांचं पहिली पहिल्यांदा मी धन्यवाद व्यक्त करतो, ज्यांनी माझं कौतुक केलं आणि ज्या महान मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज एकशे चौतीसवी साजरे करत आहोत आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून. आज सर्व भीम अनुयायांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आलेल्या पाहुण्यांनी जे माझं कौतुक केलं हा माझा सौभाग्य समजतो. आणि महाबोधी विहार याचं आज जगभरापर्यंत आंदोलन चालू आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व शासनकर्त्यांना, राज्य शासनाला व केंद्र शासनाला असं आमच्या माध्यमातून एक मेसेज देतो की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान रच संविधान रचयिता आहेत, ते भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं आणि त्यांनी तो दिलेला बौद्ध धर्म आहे आणि त्या बौद्धांचा जो बौद्ध महाविहार आहे जो बिहारमध्ये, आमच्या महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने लवकरात लवकर त्याचा निर्णय घेऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने हीच आमची जयंती असणार. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.